श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी माता लक्ष्मीचे विधिवत पूजन केले जाते, व्रत केले जाते. तर या मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवार झाले असून मार्गशीर्ष महिन्यातील 5वा गुरुवार हा 11 जानेवारी 2024 रोजी येत आहे आणि याच दिवशी अमावस्या देखील येत आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी या अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये हाच उपाय जाणून घेणार आहोत. या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी अमावस्येच्या रात्री आपल्याला घराबाहेर एक वस्तू फेकून द्यायची आहे. ही वस्तू आपण जर घराबाहेर फेकून दिली तर आपल्या घरावरची जी अडचणी आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होणार आहे. घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये धनधान्याची, संपत्तीची कधीही कमतरता भासणार नाही. लक्ष्मी मातेचा वरदहस्त आपल्यावर आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहणार आहे. आता असा कोणता हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकाची इच्छा असते आपल्या घरामध्ये कायम सुखसमृद्धी टिकून राहावी, लक्ष्मी मातेचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर राहावा, आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू नये आणि यासाठी प्रत्येकजण मेहनत देखील करत असतो, प्रयत्न देखील करत असतो. या प्रयत्नासोबत तो अनेक उपाय देखील, अनेक सेवा देखील करत असतो. तर असाच एक अत्यंत प्रभावशाली उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या कुटुंबामध्ये सुखशांती टिकून राहावी, आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट व्हावी, आपल्यावरची सर्व दुःख, अडचणी, संकट, त्याचबरोबर घरामध्ये असणारे आजारपण, जर कोणी करणी बाधा केली असेल तर ती, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. आणि यासाठीच हा अत्यंत प्रभावशाली उपाय अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं आपल्याला करायचा आहे. तर आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या गुरुवारविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी लक्ष्मी मातेचे व्रत कसे करावे, पूजन कसे करावे, त्याचबरोबर अनेक उपाय, अनेक सेवा कशा कराव्यात हे देखील आपण यापूर्वी जाणून घेतलेले आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी अमावस्या येत असल्यामुळं अनेकांनी चौथ्या गुरुवारीच माता लक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन केलं आहे.
त्याचबरोबर काही जण मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी देखील या व्रताचं उद्यापन करणार आहेत. तर आता हे उद्यापन करत असताना संध्याकाळी 5 वाजेपर्यंतच हे उद्यापन आपल्याला करायचं आहे, कारण 5 वाजल्यानंतर पौष महिन्याला सुरुवात होत आहे आणि त्यामुळं आपल्याला हे 5 वाजायच्या अगोदरच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचे उद्यापन अवश्य करायचं आहे. तर अमावस्येच्या रात्री आपण हा जर उपाय केला तर आपल्यावरची सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य तर दूर होणारच आहे. त्याचबरोबर आपल्यावरती लक्ष्मी मातेचा वरदहस्त राहणार आहे. लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती नेहमी राहणार आहे आणि त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे वादविवाद होत असतात, भांडणं, कलह होत असतात, तर ते देखील सर्व दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तर आपण हा जो उपाय करणार आहोत तर हा उपाय आपल्याला हे गुरुवारचे व्रताचे उद्यापन झाल्यानंतर रात्री करायचा आहे, संध्याकाळी करायचा आहे. आता जर तुम्ही 5 वाजता जरी उद्यापन केले असेल किंवा जरी तुम्ही चौथ्या जरी गुरुवारी उद्यापन केले असेल तरी देखील चालेल. आपल्याला हा उपाय अमावस्येच्या दिवशी रात्री म्हणजे संध्याकाळीच करायचा आहे आणि हा उपाय करत असताना संध्याकाळी 10 वाजायच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय करत असताना आपल्याला जी एक वस्तू घ्यायची आहे आणि जी वस्तू आपल्याला घराबाहेर फेकून द्यायची आहे, तर पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ आपल्याला बाजारामध्ये सहजरित्या मिळून जाईल. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये मी ज्या वस्तू सांगत आहे तर त्या ठेवायच्या आहेत. तर आपल्याला एक मुठभर खडे मीठ घेऊन या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असणारे जे मिरे असते तर त्या मिरे देखील आपल्याला 4 मिरे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला 4 लवंगा घ्यायच्या आहेत आणि पिवळ्या रंगाची जी मोहरी असते तर ही मोहरी आपल्याला चिमूटभर घ्यायची आहे. तर अशा या सर्व वस्तू आपल्याला या प्लेटमध्ये जमा करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ही प्लेट आहे तर ही प्लेट आपण ज्या ठिकाणी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केले आहे किंवा उद्यापन केलं आहे तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. जरी तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत केले नसेल, उद्यापन केले नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ही जी प्लेट आहे, हे जे या वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. तर आपल्या घरामध्ये देवघरामध्ये ज्या ठिकाणी आपण लक्ष्मी मातेची स्थापना केलेली असेल, मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि लक्ष्मी मातेला आपण ही जे सेवा करत आहोत तर या सेवेसाठी प्रार्थना करायची आहे. मीही तुझी सेवा करत आहे तर माझ्या घरावरची जी संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, माझ्या घरावर जर कोणी करणी केली असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे असतील, पतीच्या कामामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये येणारे अडथळे असतील, घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, कटकटी होत असतील किंवा घरामध्ये पैसा अडका टिकत नसेल, घरामध्ये सतत कलह असेल, तर ह्या सर्व दूर होण्यासाठी, घरावरची संकट, अडचणी, गरिबी दूर होण्यासाठी या लक्ष्मी मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे. मी तुझी ही सेवा करत आहे. तुम्ही जर मार्गशीर्ष महिन्यातील जर गुरुवारचे व्रत केले असेल, उपवास केला असेल तर लक्ष्मी मातेला प्रार्थना करा की मी तुझे उपवास केले आहे, तुझे व्रत केले आहे, तुझी मी सेवा केली आहे, तर माझ्या घरावरची ही सर्व संकट, सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर कर. माझ्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होऊ दे. मी माझ्या घरामध्ये नेहमी सुखशांती टिकून राहू दे, माझ्या घरामध्ये नेहमी भरभराट राहू दे. अशी जी तुमच्या मनामध्ये इच्छा असेल, मनोकामना असेल, तुमची जी समस्या असेल तर ती सर्व आपण या लक्ष्मी मातेजवळ बोलून दाखवायची आहे. त्यानंतर आपल्याला ही जी प्लेट आहे ज्यामध्ये आपण या 4 वस्तू ठेवलेल्या आहेत, तर ही प्लेट घेऊन आपल्याला या लक्ष्मी मातेवरून 3 वेळा उतरवायची आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलाची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपल्याला ही प्लेट फिरवायची आहे आणि ही प्लेट म्हणजेच या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. तर आता अभिमंत्रित करण्यासाठी आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ही प्लेट तिथंच ठेवायची आहे. 108 वेळा आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा जप करायचा आहे आणि या ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर त्या अभिमंत्रित आपल्याला करायच्या आहेत. आणि या वस्तू अभिमंत्रित झाल्यानंतर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये या वस्तू फिरवायच्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे आणि या पेपरवरती आपल्याला या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर ओंजळीमध्ये आपल्याला हा पेपर घ्यायचा आहे, त्याच्यावरती या आपल्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे फिरवायचं आहे. हे फिरवत असताना आपण लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की लक्ष्मी माते, मी तुझी सेवा करत आहे, तर माझ्या घरावरची इडापिडा टळू दे, माझ्या घरावरची सर्व संकट टळू दे, घरावरची सर्व दुःख दारिद्र्य दूर होऊ दे, घरावरती करणी केली असेल, कोणी ग्रहदोष असेल किंवा कोणती नजरबाधा असेल तर ती सर्व दूर होऊ दे, माझ्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होऊ दे. आता हा उपाय करत असताना हा उपाय पुरुषांनी केला तरी देखील चालेल किंवा स्त्रियांनी केला तरी देखील चालेल. त्यामुळं हा उपाय आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी करत आहोत. त्यामुळं करत असताना कोणीही केला तरी देखील चालू शकेल. तर आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आपल्या लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला या वस्तू फिरवायच्या आहेत. या वस्तू लक्ष्मी स्वरूप झालेल्या आहेत. आपण या वस्तू अभिमंत्रित केलेल्या असल्यामुळं आपण या वस्तू प्रत्येक घराच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जायचं आहे. आणि या ज्या वस्तू आहेत तर या सर्व वस्तू घरातील नकारात्मकता दूर करणाऱ्या वस्तू आहेत. आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून राहावी, लक्ष्मी मातेचा वरदहस्त टिकून राहावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि या सर्व वस्तू ज्या घेतलेल्या आहेत तर या सर्व वस्तू या लक्ष्मी स्वरूप आहेत. त्यामुळं आपण हा जर उपाय केला या अमावस्येच्या रात्री तर लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला हा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे.
आता आपल्याला हे सर्व फिरवून झाल्यानंतर आपल्या लक्ष्मी मातेला प्रार्थना करून झाल्यानंतर इच्छा मनोकामना बोलून दाखवल्यानंतर आपल्याला या ज्या त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर यायचं आहे. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या दरवाजावरून देखील आपल्याला 3 वेळा ज्याप्रमाणे आपण लक्ष्मी मातेवरून हे जे उतरवून घेतलेलं आहे घड्याळाच्या काट्याप्रमाणे, तर त्याप्रमाणे आपल्याला या दरवाजावरून देखील हे वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्याला लहान मुलांची ज्याप्रमाणे दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरापासून थोड्या दूर अंतरावरती या वस्तू घेऊन जायचं आहे आणि या वस्तू आपल्याला पेटवून द्यायच्या आहेत. आपल्याला इकडं तिकडं फेकून द्यायच्या नाही, तर या वस्तू आपल्याला पेटवून द्यायच्या आहेत, घराच्या बाहेर काढायच्या आहेत. या वस्तू आपण पेटवून दिल्यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल किंवा जर कोणी करणी केली असेल, वाईट दोष असेल, कोणतीही घरावरती समस्या असेल, अडचण असेल, आजारपण असेल, गरिबी असेल, तर ते सर्व या वस्तू जाळल्यामुळं या वस्तूंबरोबर सर्व जळून जाणार आहे. घरातील नकारात्मकता दूर होणार आहे आणि यामुळं लक्ष्मी माता देखील आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. आता या वस्तू आपण जाळून झाल्यानंतर ज्यावेळेला आपण घरामध्ये प्रवेश करत असो, येत असो, तर त्यावेळेला आपण माघारी एकदाही फिरून न पाहता आपल्या घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये येत असताना आपल्याला आपले हातपाय धुवायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि या भीमसेनी कापराच्या वड्या देखील आपल्याला जाळायच्या आहेत. याच प्रकारे आपण या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये फिरवायच्या आहेत. घरामध्ये या भीमसेनी कापराचा देखील आपल्याला धूर करायचा आहे. त्याचबरोबर हा कापूर जाळत असताना त्यामध्ये आपल्याला 2 लवंग अवश्य टाकायच्या आहेत. या लवंग टाकल्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते. भीमसेनी कापराच्या सुगंधानं लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते आणि लक्ष्मी माता घराकडे आकर्षित झाले तर लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होण्यास वेळ लागत नाही. आणि त्यासाठीच आपल्याला या भीमसेनी कापराच्या वड्या त्याचबरोबर 2 लवंगा अवश्य जाळायच्या आहेत. हा उपाय झाल्यानंतर रात्री या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. तर आता हा भीमसेनी कापूर आहे तर तो आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते, तर ती शोषून घेण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो आणि त्यासाठीच आपल्याला हा भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये अवश्य जाळायचा आहे. शक्य असेल तर दररोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये तिन्ही सांजेच्या वेळेला भीमसेनी कापूर अवश्य जाळावा. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधामुळे लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते आणि त्यामुळे लक्ष्मी मातेच्या कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती नेहमी राहतो. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि यासाठीच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, परंतु अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. आणि हा जर उपाय केला तर तुमच्यावरची जी संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, तुमच्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे असतील, पतीच्या प्रगतीमध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये येणारे अडथळे असतील, घरामध्ये सतत होणारे वादविवाद असतील, तर ते सर्व दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि त्यासाठीच हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला या गुरुवारी करायचा आहे.
तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.